सुनो घंटी बजी स्कूल.
आता विचार करण्यात नका घालवू वेळ वाया.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि मध्यान्ह भोजन.
तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही इथं उपलब्ध. खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला.
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला. आता विचार करण्यात नका घालवू वेळ वाया.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि मध्यान्ह भोजन.
तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही इथं उपलब्ध. बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला.
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला.
ईश्वरी दिलीप बामणकर, मी सातव्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा राजाराम.
नमस्कार. भविष्यवेधी शिक्षण देणारी शाळा, गुणवत्तापूर्ण तसेच कृतीयुक्त आणि आनंददायी शिक्षण, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, मोफत पोषण आहार, मोफत पुस्तके व गणवेश, कौशल्य विकास, प्रशस्त क्रीडांगण व भरपूर क्रीडा साहित्य, भरपूर पुस्तके असलेले बाल वाचनालय, विविध शासकीय योजनांचा लाभ, विविध डिजिटल साधनाद्वारे ई लर्निंग, उच्चशिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद. चला तर मग आजच आपल्या बालकाचा प्रवेश जिल्हा परिषदेच्या शाळेत.